आज अ, म्हसवड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीचे फॉर्मचा शेवटचा दिवस आहे, फॉर्म भरण्याचा. तर आज अ, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे आम्ही तीन अ, उम- जागांवर अर्ज भरलेले आहेत. अ, प्रभाग नंबर तीन आणि प्रभाग नंबर चार या दोन प्रभागामध्ये आम्ही निवडणूक लढवतोय. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पवार गट, राष्ट्रीय समाज पक्ष या सर्वांची एकत्रित आघाडी करून आम्ही ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. प्रभाग नंबर तीन मधून आमच्या उमेदवार आहेत अ, शीतल दत्तात्रय लिंगे. प्रभाग नंबर चार मधून आमचे दोन उमेदवार आहेत. एक आहेत आमचे अर्जुन अ, कांबळे आणि दुसरे आहेत आमच्या सुनीता लक्ष्मण सरतापे. तर असे आम्ही तीन उमेदवार अ, या निवडणुकीत उतरवले आहेत आणि पूर्ण ताकदीनं आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या तीन उमेदवाराबरोबरच आमचं संपूर्ण पॅनल विजयी होईल आणि आमचा नगराध्यक्ष सुद्धा चांगल्या फरकाने विजयी होईल, अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.